त्यांचे कोंडाजी वाघ, कोण कोंडाजी वाघ आहे का?
फक्त आवाजावरून कार्यकर्त्याचे नाव ओळखणारा एकमेव नेता शरद पवार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर त्याचं झालं असं की जुन्नर तालुक्यात आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यात शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. अमोल कोल्हे यांचं भाषण संपल्यानंतर शरद पवार हे भाषणाला उभे राहिले. शरद पवार बोलणारच तेव्हा शरद पवारांचे जुन्नर येथील जुने कार्यकर्ते उभे राहिले आणि घोषणा द्यायला सुरुवात केली. कार्यकर्ता जेव्हा घोषणा देत होता तेव्हा शरद पवारांनी त्यांच्याकडे बघितले सुद्धा नाही आणि एका क्षणात शरद पवार म्हणाले, कोंडारी वाक्का. पुढे काय घडलं ते पहा.
त्यांचे कोंडाजी वाघ, कोण कोंडाजी वाघ आहे का? आणि सभा कुठली असली तर ते घोषणा करून देतात. हे जुन्नरचं वैशिष्ट्य आहे.